श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मुलांची तू काळजी करू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या मुलांवर असतो. त्यांच्यावर कधीच कोणतेच संकट येणार नाही. त्यामुळे तुझ्या मुलांची काळजी करणे सोडून दे. ज्या गोष्टींचा तुम्ही जास्त विचार करत असता, जे मागणे तुम्ही आमच्याकडे मागत होता, तुमचे ते स्वप्न आता पूर्ण होत आहे. ज्या लोकांनी तुम्हाला फसवलेले आहे, ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे, त्या लोकांना शिक्षा ही मिळणारच आहे. बाळा, तू माझं साधं भोळं बाळ आहेस. तुझ्यावर खूप अन्याय झालेला आहे. तुम्ही खूप हळव्या मनाचे आहात. तुमच्या त्या कोमल नाजूक मनाच्या भावनांना खूप जणांनी दुखावले आहे. तुमचे मन दुखावले आहे आणि त्यासाठी तुम्ही आमच्याकडे न्याय मागितला होता. बाळा, आता तुम्हाला न्याय मिळत आहे. त्या लोकांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही मिळणारच आहे. पण तुम्ही आता मागे वळून पाहू नका. पुढे पाहून आनंदाने जीवन जगा. परिस्थिती कशी का असेना, कोणी तुम्हाला कितीही त्रास देण्याचा प्रयत्न करू दे, तुम्ही मात्र फक्त शांत राहा. रागाला अजिबात येऊ नका, कारण तुमच्या शांततेतच समोरच्याची हार आहे हे लक्षात घ्या. बाळा, तुम्ही खूप संयमी आहात. तुम्ही आजपर्यंत खूप गोष्टी सहन केलेल्या आहेत, पण आता तुमच्यासोबत न्याय होण्याची वेळ आली आहे. आमचा न्याय हा तुमच्याबरोबर असणारच आहे. त्यामुळे तुम्ही फक्त शांत राहा, थोडा संयम ठेवा, नेहमी आनंदी राहा आणि मुख्य म्हणजे आमच्यावर आणि तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. आणि तुमची ही आई तुमच्यासोबत असताना तुम्ही घाबरू नका. सगळे आता चांगलेच होणार आहे.
बाळा, तुझेही तुझ्या या आईवर खरंच प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या गोष्टींना सकारात्मक नजरेने पाहण्याचा प्रयत्न कर. तुझे काम हळूहळू का होईना सध्या मार्गी लागत आहे. आजपर्यंत तुमची काही स्वप्ने, तुमच्या इच्छा, आकांक्षा ह्या प्रयत्न करूनही त्या पूर्ण होत नसल्याने तुम्ही खूप हताश, खूप निराश होऊन तुमच्या त्या स्वप्नांना तुम्ही विसरूनही गेला आहात. पण आता अचानकपणे तुमची ती अर्धी राहिलेली स्वप्ने, तुमच्या त्या आशा आता पूर्ण होताना तुम्ही पाहाल. तुम्ही ज्या पण गोष्टींचा विचार केलेला नाही त्या गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात ह्या खऱ्या उतरणार आहेत. यशाची सर्व दरवाजे आता तुमच्यासाठी खुली होत आहेत. तुमच्या जीवनात होणाऱ्या बदलांचा तुम्ही आनंदाने स्वीकार करा. छोट्या गोष्टीत देखील आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या घरातील व्यक्तींच्या स्वभावात देखील खूप चांगला बदल होताना तुम्ही अनुभव कराल. तुमच्याकडे खूप साऱ्या संधी ह्या चालून येत आहेत. त्या संधींचे सोने करून दाखवा. नेहमी तुमच्या स्वतःवरचा विश्वास आणि आमच्यावरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नका. कोणत्याच गोष्टीची भीती मनात बाळगू नका. सगळे चांगलेच होणार आहे. उगाचच तुम्ही काळजी करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. बाळा, आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत असतात. बाळा, तुझा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुमचे कल्याण होईल. Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.